नमस्कार मित्रांनो, माझे नाव Aashish Nannavare. या अभ्यासिकेचा आधारस्तंभ सुबोध अभ्यासिका संचालक आदरणीय जगदीशजी वांदिले सर आणि माझे मित्र मैत्रीण परिवार. आज येण्यामागचं कारण माझे इथं आहे की माझं ITI instructor म्हणून सिलेक्शन झालं आहे. त्याचबरोबर ज्युनियर सर्वे ॲडवायझर म्हणून DVTला सिलेक्शन झालं होतं. दोघांचं पण माझं DV झालं आणि एकाची जॉईनिंग मला आलेली आहे. समुद्रपूर तालुक्यात माझं एक छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावात माझं प्राथमिक शिक्षण झालं. प्राथमिक शिक्षण घेत असताना नवोदयची मी परीक्षा पास झालो होतो. आता नवोदयला जाण्यामागचं कारण म्हणजे मी एक तर खेडेगावात बिलॉंग करत होतो, शहरात जाण्याची भीती, आणि दुसरं म्हणजे 1 ते 5 वर्गावर असताना माझा पहिलीपासून तर पाचवीपर्यंत पहिला नंबर आला होता. त्याच्यानंतर मला वाटलं की दुसरे समोरचे 2 वर्ष पण माझाच नंबर येणार. म्हटलं 2 वर्ष आपल्याला पद मिळत असताना नवोदय सोडलं तर काय फरक पडते. पुढं आठवीसाठी हिंगणघाट गाठलं. आधीच मराठी माध्यमचा विद्यार्थी होतो, त्याच्यामुळे मी आठवीला पण मराठी माध्यम घेतलं. मराठी माध्यम घेण्यामागचं कारण असं होतं की सायन्स म्हणजे काय हेच नव्हतं समजत, त्याच्यामुळे नवोदयचं समजणं हे फार दूरचीच गोष्ट राहिली होती. नववीला असताना मी सेमी इंग्लिश घेतलं, दहावीला असताना मी पर्सेंटेज कमी पर्सेंटनी पास झालो. त्याच्यामुळे 11वीला ॲडमिशन घ्यायची हा एक नेमका प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला होता. त्यावेळेस आंबेडकर कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं म्हणून ठरवलं होतं. प्रिन्सिपल त्यावेळेस भगत सर होते, माझ्यासोबत माझे वडील होते. त्यांनी माझ्या वडिलाकडे आणि माझ्याकडे बघितलं, एकही फीज न घेता मला त्यांनी ॲडमिशन घेतली. आणि ॲडमिशन घेता वेळेस ते मला बोलले की तू ह्या 2 वर्षात काय करायचं ते करून ठरव. त्या सरांना मी धन्यवाद देतो, एकही फीज न घेता तुम्ही मला ॲडमिशन दिली. 2 वर्षात, त्या 2 वर्षात तर काही करू शकलं नाही, पण तुम्ही दिलेल्या 2 वर्षामुळे मी आज माझ्या जीवनात काहीतरी करू शकलो. पुढं 12वी पास झालो, इंजिनिअरिंगला जायचा माझा नंबर लागला आहे. पहिल्या राऊंडला माझा गव्हर्नमेंट कॉलेज इंजिनिअरिंग जळगावमध्ये नंबर लागला आहे. पण ज्या वसतिगृहात मी राहत होतो त्या वार्डन सरांनी सांगितलं होतं की यार आशिष म्हणते चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी कधीच नसते होत म्हणते. तू जिथं आहे म्हणते, ज्या परिस्थितीतून बिलॉंग करते म्हणते, ती परिस्थिती तुझं अफोर्ड नाही करू शकत म्हणते त्या जळगावच्या कॉलेजला. तू एक काम कर म्हणते, रामटेकच्या कॉलेजला इंजिनिअरिंग कर. मी त्याच्यानुसार मी रामटेकच्या कॉलेजला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. आयुष्यात सगळंच काही गोष्टी सॅक्रिफाईस करत आलो होतो, त्यामुळे I was sacrifice the all those situation and situation always teach me the real meaning of life. त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. सेकंड इयरला होतो, भाऊ 12वीला होता.
वडील मनोरुग्ण झाले, घरची परिस्थिती फार आणखी बेताची झाली, कारण की जो वडिलाचा खांद्यावरचा भार होता तो आईच्या खांद्यावरती आला होता आणि दोन्ही मुलगं शिकणारे होते. त्याच्यामुळे आईवडील हा दोघांचा खर्च अफोर्ड करू शकत नव्हते. त्याच्यामुळे तो 12वी पास झाला आणि त्यांनी शिक्षण सोडून दिलं. त्यालाही वाटलं की मोठ्या भावाचं एक शिक्षणाचं कारण न बनण्यापेक्षा आपण शिक्षण सोडून त्याचं पूर्ण शिक्षण होण्याचं कारण बनलेलं कधीही चांगलं. 12वी पास झाला आणि शिक्षण सोडून दिलं. त्याच्यानंतर मी माझी इंजिनिअरिंग कंप्लीट केली. आता पुढचा प्रश्न आला की इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर काय करायचं. इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर मी जॉब केला पुण्याला. जॉब करत करत असताना मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारी केल्या. त्याच्यात मी बरेचसे प्री पास झालो आहे. RRB JEची असेल, ग्रुप डी असेल, ALP असेल, प्लस SSCच्या ज्या काही एक्झाम होते त्या पास झालो आणि SBI POची प्री पास झालो होतो. मी म्हटलं जॉब करून जर एक्झाम मी क्लिअर होत असेल तर जॉब सोडल्याच्या नंतर एक्झाम तर ऑलरेडी मी क्लिअर करणार, म्हणून मी जॉब लेफ्ट मारला. 1-1.5 वर्षानंतर मी जॉब लेफ्ट मारला. त्याच्यानंतर प्रिपरेशनला सुरुवात केली. प्रिपरेशनला बरेचसे माझे मेन्सला माझे रिझल्ट हुकले. LIC ADOच्या इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो, पण परत माझा रिझल्ट आला नाही. त्याच्यानंतर मी ठरवलं की आता काहीतरी करायला पाहिजे. प्रयत्न चालू केले, पण ड्यू टू कोविड पॅन्डेमिकच्या नंतर माझं मी घराला आलो. घराच्या आल्यानंतर माझा हात फ्रॅक्चर झाला आणि हात फ्रॅक्चरनंतर मी अभ्यास सोडून दिला. त्यातच मी NTPCच्या ज्या एक्झाम दिल्या होत्या त्या एक्झाम प्रीमध्ये माझे तिन्ही लेवलचे क्वालिफाईड झाले. मी फॉर्म भरला होता सिकंदराबाद झोनचा आणि सिकंदराबाद झोनचा कटऑफ लागला 65, मला भेटले 64 लेवल 5मध्ये आणि लेवल 2मध्ये आणि लेवल 3 पण माझं मायनर मायनर डिफरन्सनी माझं सिलेक्शन हुकलं. जे नशिबात असते ते होत असते. बट मी परत प्रयत्न केला. ITI इन्स्ट्रक्टरची माझी वॅकन्सी निघाली, रिक्रुटमेंट निघाली. त्याच्यानंतर मी फॉर्म फिलअप केला, जीवातळ पाडून मेहनत घेतली. त्याच्यात पण 772ची परत DVTची ॲडव्हर्टाइजमेंट आली, त्याच्यात पण मेहनत घेतली आणि कुठेतरी माझा रिझल्ट वेटिंगवरच राहिला. मी जे काही निश्चयानं प्रयत्न केले होते, मेहनत घेतली होती, ते तर कुठं मला अपयश आलं. परत मला वाटलं की आता कुठेतरी हा सुबोध अभ्यासिकेचा प्लॅटफॉर्म जो आहे तो मला चेंज करावा लागेल आणि मी डॉक्टर रमेश कुमार गजबे यांच्या प्रिमायसेसमध्ये मॅजिक अकॅडमीवर प्रवेश घेतला. माझा नंतर वेटिंग काही महिन्यात न होत तर वेटिंग माझी ओपन झाली. DVT junior सर्वे ॲडवायझरची पण झाली, ITI इन्स्ट्रक्टरची पण झाली आणि इन्स्ट्रक्टर जेव्हा मिळेल DV मुंबईला DV केला. त्याच्यानंतर आज मी कुठेतरी तुमच्यासमोर उभा आहे. आयुष्यात मी प्री आणि मेन्स एक्झाम ज्या ITI instructor असेल किंवा DVT असेल याच अभ्यासिकेतून अभ्यास केला आणि दिली. पण आयुष्यात डिसिप्लिन काय असते ते मॅजिक अभ्यासिकामधून मी शिकलो आहे आणि तिथले माझे उपकार आहे. जे काही आलं आहे ते तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे, माझ्या मेहनतीमुळे आणि आईवडिलाच्या आशीर्वादामुळे आलेलं आहे. एकच सांगतो, की आयुष्यात तुम्हाला ठराविक वेळेत अट्रॅक्शन लागू शकते, त्या आयुष्यात अट्रॅक्शनच्या जागी तुम्ही डिस्ट्रॅक्शन करत बसा. कारण की अपने पैशनेट के चक्कर में किसी और का प्रोफेशन मत खराब करना और किसी और के पैशनेट के चक्कर में अपना प्रोफेशन मत खराब करना. सजेशन सबका लेना, लेकिन इम्प्लीमेंटेशन खुद का ही करना. दूसरे के इरादे पे चलोगे तो साहस मिल जाएगी, पहचान कभी नहीं. सफ़र तो आप ही को तो करना है, तो फिर क्यों रास्ता दूसरे के भरोसे का चुने? स्पर्धा परीक्षा करत असताना काय असतं, कधी प्री कधी मेन्स, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात एन्झायटी, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन येतच असतात. त्यातल्या त्यात आजूबाजूचे बोलणारे असताना ते फारच बोल, अरे किती वर्ष तू अभ्यास करतोय, अजूनपर्यंत किती अभ्यास करणार आहे, म्हातारा झाला आहे, लग्नाचं वय झालं आहे, ह्या सर्व गोष्टी येत असतात. पण त्यांच्यासाठी उत्तर देत बसू नका. ईट का जवाब पत्थर से दोगे तो आप में और उनमें कोई फर्क नहीं रहेगा. कभी भी याद रखना, ईट का जवाब उस मिट्टी से देना जिस मिट्टी से वो ईट बनी हो. कोई आपसे पूछे कि घर में कमरा रहने के बावजूद लाइब्रेरी क्यों जाते हो पढ़ने, तो बोल देना दोस्त लोग हैं, करीब कुछ करीबी दोस्त लोग हैं. बट सपनों की बात अपनों के बीच, यानी कि पेरेंट्स और उन चार दीवारों के बीच अपनी जहन में बिठा के रखना. हाँ, लेकिन एक बात है, उस सपने को साकार करने के लिए आपको जिद्दी बनना पड़ेगा. चाहे आपकी जिद किसी को घमंड लगे तो भी चलेगा. किसी की बात तुम्हें समझ में आती है तो उसे नज़रअंदाज कर देना और सामने वाले की नज़र में बुद्धू बन जाना. बट कभी उसे अपनी दिल दर्द भरी कहानी मत बताना. जिसको समझना है उसको ना बताए तो भी समझ जाएगा, और जिसको समझना नहीं है उसको 100 बार कान पकड़ कर बताओगे तो भी नहीं समझ पाएगा. तो जाहिर सी बात है, आप अपने लाईफ में बेहतर बनिए, दुनिया के लिए एक ना एक दिन बेहतर बन जाएंगे. इथपर्यंत या माझ्या यशाच्या पाठीमागे माझे आई वडील, भाऊ आणि मामाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे आर्थिक जे सहकार्य लागलं ते माझे परम मित्र आहे. अशा दिलदार मित्रांसाठी एकदा तुम्ही टाळ्याचा गजर होऊ जाऊ द्या. त्यांच्यामुळे आज मी इथं आहे. सांगायचं तात्पर्य हेच मित्रांनो की आज माझ्या खिशात किती आहे ते मला माहिती नाही, खुशीत किती आहे ते मला शब्दात व्यक्त करता येत नाही, पण या खुशीमुळे मिळणारा मान सन्मान तोच माझ्या आईवडिलांना वाटणारा अभिमान आहे आणि हीच माझी खऱ्या आयुष्याची कमाई आहे. सांगा, तुम्हाला सुद्धा मित्रांनो हीच कमाई करायची आहे. त्यासाठी आयुष्यात तीन गोष्टीची खुणगाठ बांधून ठेवा. ती म्हणजे you have patience, second one you follow the consistency, and last one you maintain your mentality. आज मला सुबोध अभ्यासिका संचालक यांच्या आयोजकाच्या आयोजनाचे, अर्थात सुबोध अभ्यासिका संचालकाचे नियोजनाचे अभिनंदन करतो. तुम्ही या सर्व विद्यार्थ्यांनी मला शुभेच्छाचा वर्षाव केला. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनी, अशा अभ्यासू आणि जिज्ञासू उद्याचे भावी अधिकारी तुमचे सुद्धा अभिनंदन करतो. तुम्हा सर्वांना पुढील आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीने या मंचावरून रजा घेतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.